श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीचा उपवास हा खूपच महत्त्वाचा मानला जातो. उद्या सोमवारी 17 तारखेला जी संकष्टी चतुर्थी आलेली आहे तर ती संकष्टी चतुर्थी भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी विधिवत भगवान श्री गणेशाची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात. तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आनंद कायम राहतो. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही शुभकार्याच्या पूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. धर्मग्रंथानुसार गणपतीची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटं दूर होतात आणि तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तुमच्या कामामध्ये प्रगती होण्यास मदत होते. जर तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अनेक अडथळे येत असतील, तुमच्या कोणत्याही कामामध्ये प्रगती होत नसेल तर ते काम तुम्ही सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा करावी. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देवता आहेत. कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना केली तर तुमच्या कामामध्ये अडथळे येणार नाहीत आणि तुमचं प्रत्येक काम हे निर्विघ्नपणे पूर्ण होईल. गणपती बाप्पांच्या कृपाआशीर्वादाने तुमच्या कामामध्ये कुठलेही अडथळे येणार नाहीत आणि तुमचं काम निर्विघ्नपणे पूर्ण झाल्यामुळे तुमच्या कामामध्ये दिवसेंदिवस खूपच प्रगती होत जाईल. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विशेष पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छासुद्धा गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचं व्रत पाळले जाते. संकष्टी चतुर्थीच्या उपवासासोबतच गणपती बाप्पांची सुद्धा विशेष पूजा केली जाते. दर महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळी नावे आहेत. तर उद्या सोमवारी 17 तारखेला फाल्गुन महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. हिंदू मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला उपवास आणि पूजा केल्याने बाप्पा प्रसन्न होतात. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. हे भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात आणि तसंच मानसिक शांतीसुद्धा त्या व्यक्तीला मिळत असते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढून त्याचा आत्मविश्वाससुद्धा वाढतो. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यामुळे जीवनामध्ये भरपूर अन्न आणि संपत्ती आपल्याला मिळत असते. प्रत्येक महिला ही आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या कल्याणासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या पृथ्वीतलावर गणेश तत्वांच्या लहरी या हजार पटीने अधिक कार्यरत असतात आणि अशा या गणेश तत्वाच्या लहरी या पृथ्वीतलावर सहस्रपटीने कार्यरत असल्यामुळे या काळामध्ये आपण जे काही उपाय करू, गणपती बाप्पांची जी काही सेवा करू तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला तुलनेने अधिक प्रमाणामध्ये मिळत असतं.
आपण केलेल्या उपायाचे फळ हे आपल्याला अधिक पटीने मिळत असतं आणि म्हणूनच उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला असाच 11 तांदळाच्या दाण्यांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय जर आपण उद्या संकष्टी चतुर्थीला केला तर यामुळे आपल्या संपूर्ण घराची भरभराट होईल, संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल आणि तसंच आपलं 7 जन्मांचं दारिद्र्य नष्ट होऊन गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्याला सुख समृद्धी मिळेल, आपली गरिबी संपून आपल्याला आर्थिक स्थैर्य हे प्राप्त होईल आणि तसंच बाप्पांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर असा हा 11 तांदळाच्या दाण्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कसा आणि केव्हा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा सांगितल्याप्रमाणे हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुम्हालासुद्धा त्याचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला खूप कष्ट आणि मेहनत घेऊनसुद्धा अपेक्षित यश मिळत नसेल, अपेक्षित अर्थप्राप्तीसुद्धा होत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा तर येत असेल पण तो या ना त्या कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होत असेल, तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मी स्थिर होत नसेल, तसंच कधीकधी खूप कष्ट आणि मेहनत करूनसुद्धा तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामामध्ये हवं तसं यश मिळत नसेल, तुमच्या जीवनामध्ये वारंवार काही ना काही अडचणी समस्या येतच असतील किंवा तुमच्या मुलांच्या बाबतीत काही समस्या या तुम्हाला निर्माण झालेल्या असतील, मग या समस्या तुमच्या मुलांच्या अभ्यासासंबंधित असोत किंवा त्यांच्या विवाहासंबंधित असोत किंवा त्यांच्या करिअर संबंधित असोत आणि त्याचप्रमाणे तुमच्या मनातली कोणतीही इच्छा ही कधीच पूर्ण होत नसेल, वारंवार तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल आणि तुमची प्रगती होत नसेल, तुमची प्रगती ही थांबली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय उद्या नक्की करा. तांदूळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आपण कोणत्याही देवतांची पूजा करत असताना अखंड अक्षदा या वापरत असतो. अक्षदांशिवाय म्हणजेच तांदळांशिवाय कोणत्याही देवतेची पूजाही पूर्ण होत नसते. असे हे तांदळांचे देवतांच्या पूजेमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तांदळाला सुखसमृद्धीचे कारक म्हटले जाते, तसंच लक्ष्मीकारकसुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच उद्या संकष्टी चतुर्थीला आपल्या आयुष्यातील दारिद्र्य दूर होण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी तांदळाच्या दाण्यांचा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तांदूळ हे लक्ष्मीकारक असल्यामुळे माता लक्ष्मीचा सुद्धा तुमच्या घरावर अखंड कृपाशीर्वाद राहील आणि तुमचं दारिद्र्य संपेल आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. तर आता उद्या हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे आणि सर्वात प्रथम आपले स्वच्छ स्नान आपल्याला करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा आपल्याला सर्वात आधी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, तर ती मूर्ती आपल्याला तामणामध्ये ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक आपल्याला करायचा आहे.
ओम गं गणपते नमः या मंत्राचा 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 51 वेळेस किंवा 108 वेळेस जप करत तुम्हाला शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्ष पठण करत सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात. आणि यानंतर हे अभिषेकाचं जे काही पाणी आहे तर ते आपल्या मुलांना एक एक चमचा हे आपल्याला प्राशन करायला द्यायचं आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होईल, त्यांची बुद्धीही तीक्ष्ण आणि तल्लख होईल. गणपती बाप्पा ही देवता विद्येची देवता आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना अभिषेक केलेलं हे पाणी आपण आपल्या मुलांना तीर्थ म्हणून जर प्यायला दिलं तर त्यामुळे आपल्या मुलांची त्यांच्या अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होईल, त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये आणि करिअरमध्ये भरभरून यश मिळेल. गणपती बाप्पांना असा अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्तीही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती एका पाटावर आपल्याला ठेवायची आहे. किंवा मग तुम्ही गणपती बाप्पांची ही मूर्ती देवघरामध्येच त्यांच्या जागीच जरी स्थापन केली तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचार पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. यासाठी गणपती बाप्पांना चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा यासुद्धा गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर धूपदीपसुद्धा गणपती बाप्पांना आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना त्यांचं आवडतं लाल फुल हे आपल्याला अर्पण करायचं आहे. तसंच 21 दुर्वांची जुडी ही सुद्धा गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायची आहे. आणि यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना आपल्याला जरूर अर्पण करायचा आहे. याप्रमाणे गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचार पूजा करून झाल्यानंतरच गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा आणि यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्याल, गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचार पूजा करून झाल्यानंतर आपण जो काही उपाय करू तर त्याचे फळ हे आपल्याला त्वरित आणि नक्कीच मिळेल, कारण आपण केलेल्या पूजेने सेवेने गणपती बाप्पा हे आधीच आपल्यावर प्रसन्न झालेले असतात. आणि यानंतर आता आपल्याला 11 तांदळांचा हा उपाय करायचा आहे. तर यासाठी 11 अखंड तांदळाचे दाणे हे आपल्याला घ्यायचे आहे. हे दाणे कुठेही खंडित झालेले नसावेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, तर अखंडच तांदळाचे दाणे हे आपल्याला हा उपाय करण्यासाठी घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे 11 तांदळाचे दाणे तुम्हाला थोडेसे हळदी आणि कुंकवाने लाल पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. जिथे गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला बसायचं आहे. गणपती बाप्पांसमोर आसन टाकून बसल्यानंतर 11 तांदळांमधील एक तांदळाचा दाणा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर ओम गंगणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर तो तांदळाचा दाणा तुम्हाला श्री गणेशाच्या चरणी अर्पण करायचा आहे. मग तुमची कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असो तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो दाणा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. किंवा तुमची एखादी समस्या दूर होण्यासाठी जरी तुम्ही हा उपाय करत असाल तरी तुम्हाला तुमची समस्या जी काही आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्यानंतर या मंत्राचा जप करून तो तांदळाचा दाणा गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचा आहे. आणि यानंतर पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन पुन्हा आपल्याला इच्छा व्यक्त करायची आहे आणि ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करून तो तांदळाचा दाणा गणपती बाप्पांच्या चरणाशीच अर्पण करायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला 11ही तांदळाचे दाणे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर हे 11 तांदळाचे दाणे तुम्ही तिथेच गणपती बाप्पांच्या समोर थोडा वेळ तरी राहू द्यायचे आहे. किमान 1 ते 2 तास तरी हे तांदळाचे दाणे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी राहू द्यायचे आहे. त्यानंतर तिथून ते तुम्हाला उचलायचे आहे आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ते बांधायचे आहे. त्यांची एक पोटली तुम्हाला बनवायची आहे आणि त्या पोटलीला धूपदीप हे तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही पोटली तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा हे 11 तांदळाचे दाणे ठेवू शकतात. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाल्यानंतर किंवा तुमची जी काही समस्या आहे ती दूर झाल्यानंतर तुम्ही हे 11 तांदळाचे दाणे पोटलीसहित एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत. तर याप्रमाणे हा अतिशय साधा सोपा असा उपाय उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण करायचा आहे. हा उपाय अत्यंत लक्ष्मीकारक आणि धनधान्य समृद्धीकारक आहे. त्यामुळे हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर यामुळे लक्ष्मी मातेची अखंड कृपा ही तुमच्यावर कायम राहील. गणपती बाप्पांच्या कृपाशीर्वादाने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, अडचणी नक्की दूर होतील. तुम्ही जर कर्जबाजारी झाला असाल तर तुमची ती समस्यासुद्धा यामुळे दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. सात जन्माचं दारिद्र्य हे तुमचं नष्ट होईल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला उद्या कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.